नंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे असे आहेत जिथे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे आणि लातूर धाराशिव नांदेड बीड हिंगोली आणि सोलापूर हे असे जिल्हे आहेत जिथे ऐंशी टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत नुकसान आहे त्यामुळे या जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळेल अशा जेवढं जिथे नुकसान झालेलं त्यानुसार ती मदत मिळेल पहिली गोष्ट तर पाच रुपयाचा विचार केला कारखान्यांनी पाच रुपयाच्या हिशोबाने दिले एकूण किती पैसे मिळतात पन्नास कोटी रुपये आमचं पॅकेज आहे एकतीस हजार कोटी रुपयाचं त्यामुळे केवळ त्या, त्या कारखान्यांना जाणीव असावी हो एवढ्यापुरतं आम्ही त्यांनाही विनंती केली आता आपल्याला कल्पना आहे की एफ आर पी कॅल्क्युलेट करण्याची एक पद्धत आहे शेतकऱ्यांना काय मिळते एफ आर पी मिळते ती एफ आर पी कॅल्क्युलेट करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीने जी एफ आर पी कॅल्क्युलेट होईल ती शेतकऱ्यांना द्यावीच लागेल त्याच्यातनं एकही पैसा कट करता येणार नाही त्याच्या व्यतिरिक्तही पैसे त्यांना द्यायचे आहेत त्याच्यामुळे अर्थातच नाही पैसे द्यायचे आहेत आज जर राज्य सरकार त्या ठिकाणी या सगळ्या कारखान्यांना अडचणीत आले तर कर्ज देतं बिनव्याजी कर्ज देतं कर्जामध्ये सूट देतं इथेनॉलकरता पैसे देतं कोजेन करता पैसे देतं कोजेनमध्ये शॉर्टफॉल आला तर त्याला पैसे देतं शॉर्ट त्यांची मार्जिन आली तर त्याला पैसे देतं अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही समजा एखादं संकट आलं तर त्याच्यात मदत करायला हरकत काय आणि साधारणपणे दोनशे कारखाने आपल्याकडे गाळप हंगामात असतात कारखाने जास्त आहेत याचा हिशोब लावला तर पंचवीस लाख रुपये देखील एखाद्या कारखान्याला येत नाही पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो अनेक कारखाने असे आहेत की जे आम्हाला एक एक कोटी रुपये देत आहेत स्वतःहून समोरून येऊन त्यांना ते सामाजिक जाणीव आहे कोणी पंच्याहत्तर लाख देत आहे कोणी एक कोटी देत आहे त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांवर याचा बोजा नाही कारखान्यांनाही सामाजिक बांधिलकी समजली पाहिजे एवढंच याच्या पाठीमागचा आमचं म्हणणं आहे तुम्हाला पीक कापणी प्रयोगाचा अर्थ असा आहे की नेमकं पीक किती उरलेलं आहे ह्याचा अंदाज बांधला जातो म्हणजे पिकाचं नुकसान किती झालेलं आहे जिथे पीकच नाही जिथे पूर्ण नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पूर्ण नुकसानच पकडावं लागेल तिथे पीक कापणी प्रयोगाचे काही विषय राहणार नाही फक्त जाऊन त्या ठिकाणी त्यांना ते व्हॅलिडेट करावं लागेल टाईम बाऊंडच आहे ते त्याचीच कारवाई आता चाललेली आहे त्यामुळे शंभर टक्के टाईम बाऊंड आहे आणि त्या संदर्भात त्यांना जी काही मदत लागेल ती आम्ही करायला तयार आहोत दुसरं तुम्ही जे म्हणालात आम्ही पीक कापणी प्रयोगावर परत का आलो यापूर्वी आम्ही काही ट्रिगर दिले होते काही लोक म्हणतात ट्रिगर का काढले आमचा दोन वर्षाचा अनुभव असा राहिला की या ट्रिगर मुळे पहिले पंचवीस टक्के तर शेतकऱ्यांना तात्काळ मिळाले पण नंतरचे पंच्याहत्तर टक्के ट्रिगरमध्ये बसलेच नाहीत त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको जुनी पद्धत बरोबर आहे कारण पीक कापणी प्रयोगामुळे शंभर टक्के पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो आहोत

हे जे नुकसान होणार आहे ते नाल्यांच्या कारण ते नॅचरल फ्लो चे सगळे त्या वाहिन्या आहेत आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात एक दीर्घकालीन उपाययोजना आपण करण्याचा विचार करतो <laughs> केंद्राचा प्रस्ताव हा एक मोठं फॉर्मॅट असतं त्या फॉर्मॅटमध्ये तो तयार करावा लागतो आपण आपलं कंपन्सेशन जेव्हा घोषित करतो त्यावेळेस आपण अनेक वेळा नजर आणेवारीवर देखील तो करू शकतो त्याला काही अडचण नसते पण केंद्राकडे पूर्ण फॅक्ट अँड फिगर्स येत जावं लागतं त्यामुळे त्या संदर्भातली कारवाई आमची चाललेली आहे प्रस्ताव केंद्राला एकदाच पाठवता येतो तो, तो परत रिवाईज नाही करता येत म्हणून थोडा उशीर झाला तरी सगळ्या फॅक्ट अँड फिगर्सहित आपलं योग्य कम्पेन्सेशन मागता आलं पाहिजे त्या दृष्टीने आम्ही तो तयार करतो आहोत त्याची एक प्रोसेस आहे तो गेल्यानंतर त्यांची टीम येते त्यामुळे पण जसं मी यापूर्वी देखील सांगितलं की त्याकरता आम्ही थांबणार नाही आहोत कारण ती रिएम्बर्समेंट आहे त्यामुळे आम्ही खर्च केला म्हणजे आता केंद्र देणार नाही असं नाहीये आम्ही खर्च केला तर ते पैसे केंद्र रिप्लेस करून देते जसं आताही मध्ये आपल्याला तीन चार हजार कोटी रुपये ॲडव्हान्समध्ये दिले होते ते आता आपल्याला खर्च करता येतात याच्यामध्ये म्हणजे त्याच्यात ते मध्ये आपल्याला वर्षाच्या सुरुवातीलाच मिळतात तसं याच्यामध्ये केंद्राच्या प्रस्तावाकरता ते अडणार काही नाही आम्ही पैसे खर्च करू केंद्राची सगळी प्रक्रिया आम्ही पूर्ण करू त्यातनं जास्तीत जास्त कम्पेन्सेशन मिळवायचा प्रयत्न करू नाही याची आवश्यकता नाही आहे जेव्हा जमीन खरडून जाते त्यावेळी आपण त्या ठिकाणी दुसरीकडनं माती आणतो सॉइल आणतो आणि जसं आता सोलापूरमध्ये प्रयोग सुरू केला सर्वाधिक बधित सोलापूर आहे तर या ठिकाणी जो धरणांमध्ये गाळ वाहून आलेला आहे